खाली पडन. आकडा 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 आकडा. जाम नाही धरलं त्याचा.
एक मिनिट.
हे पॅक धर रे.
हा, ठीक.
एक मिनिट.
थांब थांब, थांब.
तसं नाही जाणार, बॅग छोटी आहे.
ऐका ना ताई, खाली जाऊनच द्यायचं नाही त्याला. त्याला इकडंच इकडं हाय असं इथं सपोर्ट देऊन हाय असं हेड देतो.
खालीच उतरून नाही. साईडला या इकडं.
तरी बरं आला. तुमची एरिया का? लय जुनी एरिया. विकून असतो ना सर. मस्त आहे.
स्नेकच बसले.
फोटो लय मोठं दिसतंय.
निवांत बसलो. कोली
चालतंय.
दिसायला मोठा दगड आहे.
नाही सर, पण फोटो तशी साईज वाटत तशी नाही बरं का साईज.
फोटोत कसं काय मोठी झाली काय?
फोटो लय मोठं वाटतं 12 फुटाच्या वर, पण आहे
झूम करून काढला असेल त्यांनी. सगळ्या स्टार्टिंगला जो पकडलं होतं का त्याच्यापेक्षा मोठी साईज वाटायची फोटो.
जसं पाण्यात गेलं तरी उडी मारली समजा त्याने पाण्यात उडी मारला पाहिजे.
ऐका ना ताई, खाली जाऊनच द्यायचं नाही त्याला. त्याला इकडंच इकडं हाय असं इथं सपोर्ट देऊन हाय असं हेड देतो.
खालीच उतरून नाही.
उडी मारून देऊ नका त्याला तुम्ही.
एक महिना झाला.
एक महिना आणि आहे त्याच जागेवर आहे का खाली उतरतो?
ते पाण्यात नाही, खाली पडतो ना ते पाण्यात, असं खडे फिडे फेकला का त्याला लगेच खाली पडला का मग ते परत वर येऊन बसत होतो.
हा, म्हणजे पाण्यातून पुन्हा इथं वर चढून बसतो का?
हा.
अच्छा, ठीक आहे.
बास्किंगला येऊन बसतो, बास्किंगला.
सोन्या कोण सेटिंग लावून व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमैत्रिणी आज पुन्हा एकदा तुमच्या भेटीला. आणि आज मी आमचे जे मित्र आहेत सोनू दादा, सोनू पाटील हे त्यांचं नाव आहे, ते देखील सर्पमित्र आहे. सोबत वेटरनरी आकाश सर आहेत. आणि हे जे माझ्या शेजारी तुम्ही बघताय आणि इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला विहीर दिसेल आणि हे विहिरीचे मालक आहेत. या विहिरीचं आज आपलं रेस्क्यू ऑपरेशन असणार आहे. दादा, तुमचं नाव काय आहे?
अण्णासाहेब रामभाऊ गर्जे.
अण्णासाहेब रामभाऊ गर्जे.
रामभाऊ गर्जे, तुळजवाडी.
आपलं गाव तुळजवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तर या ठिकाणी आम्ही हे रेस्क्यू करण्यासाठी आलो आहोत. आणि विहिरीमध्ये जर तुम्ही बघितलं पुढे तुम्हाला बघायला भेटणारच आहे भला मोठा असा अजगर जातीचा, भारतीय अजगर जातीचा एक बिनविषारी साप पडला आहे. विहिरीमध्ये साप पडल्यावर त्यांना वरती येता येत नाही, त्यामुळे आपल्याला हे रेस्क्यू करावे लागतात. आज आम्ही सर्वजण मिळून हे रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण काय करूयात, वेळ वाया न घालवता लगेच आपल्या रेस्क्यूला सुरुवात करूयात. सेफ्टी बेल्ट आहेत, व्यवस्थित जाड असे दोर आहेत आमच्याकडे, रोप आहेत चांगले, त्यामुळं एकदम सेफ्टी यूज करूनच आम्ही हे रेस्क्यू ऑपरेशन करणार आहे. चला तर मग आपण काकांना विचारतो की हा किती दिवस, म्हणजे तुम्हाला स्वतःला त्यांच्या तोंडून ऐकायला भेटेल, आम्ही सांगण्यापेक्षा ते स्वतः सांगतील तुम्हाला. दादा, हे किती दिवस पडले साप?
एक महिना झाला हे पडलेला आहे.
एक महिन्यापासून तुम्ही असं कोणाला कॉल वगैरे केला का?
नाही नाही.
सर्पमित्र आले का कोणी?
नाही आले नव्हते, पाथर्डीचे आलते दोघं जण, पण त्यांना ते काही जमलंच नाही.
हा,
त्यांनी बाज वगैरे सोडली होती.
अच्छा, बाज म्हणजे खाट सोडली असेल खाली.
हा हा, पण ते नाही जमलं त्यांना.
हा, तरी पण नाही आल्यावरती पाण्यात पळत जात असेल ना.
हम्म, हा.
ठीक आहे, तरी प्रयत्न केलेले आहेत आधी पण जमलेलं नाही, त्यामुळे आपण आलो आहोत या ठिकाणी. तर आता आपण काय करूयात, वेळ वाया न घालवतात त्याला पटकन वरती काढूयात. बघा आता मी
आता थराला थराला जरी झालं.
आम्हाला सोडा, आम्हाला आम्हाला तसं सोडा.
मुंडक्या का सोडीन.
थांबा, हळूहळू सोडा,
मला वाटतं सोडायला असं पायाला बांधून सोडायला पाहिजे होतं रे.
त्यात नसतं पडत भाऊ. तिथं बघ, इथं खाली देऊ देऊ बसलं असतं मी.
सोडतोय हा? खाली लागणार हाताला नाही तुला.
थांबा,
होय.
येतोय
खाली करा.
हा विष्णू भाऊ, थोडस.
पक्की ओढून धरा.
पटपट सोड, लगेच सोड बरं का, कारण ते पाण्यात पडायचं आकार दिसल्यावर.
हा
हा
बरोबर.
हळूहळू सोडा.
तू तिथं खाली गेला की पट.
सोडा विष्णू भाऊ,
दगडावर घासतंय ते बघा एकदा दगड.
काही नाही काय नाही काय
सोडा विष्णू भाऊ,
हा, चला
नाही.
फिट आहे, फिट आहे.
येऊ द्या.
सोन्या पॅक देऊ.
व्यवस्थित.
येऊ द्या विष्णू भाऊ, येऊ.
चला.
लांब आहे, थोडस लांब आहे.
सोडायची का सोन्या?
साईटनी सोडा, साईटनी सोन्या कुठून.
हा, थांबा थांबा, थांबू द्या आम्हाला पहिले.
दोरी सोडू नका.
थांबा थांबा विष्णू भाऊ, थांबा.
नाही, इकडे इकडे येऊन ती दोरी ढिल्ली पडायली तुमची. नाही नाही.
विष्णू भाऊ फक्त अर्धा वीक सोडा, बस आता टाईट करा.
हा. हा. हा.
हा, खाली घ्या, खाली खेट.
खाली घे.
तर विहीर मित्रांनो, विहिरीमध्ये रॉक पायथन विहिरी शेजारचा. विष्णू भाऊ, मला थोडंसं वरती घ्या, थोडंसं.
वरती घेऊ का? घ्या थोडं वरती.
हे धरा रे.
थांबा.
Okay okay done. याचं वजन खूप असतं जे की पेलवणार नाही आणि साप चावतो देखील. कोणताही साप असू द्या, हा चावतो.
तर सोनू भाऊ आहेत माझ्या मदतीला आणि ह्या सापाला मला हेड कॅच करूनच पकडावं लागणार आहे. त्याचं कारण असं की ह्या सापामध्ये मसल पॉवर खूप, म्हणजे मसल ताकद खूप असते. दुसरी गोष्ट, याचं वजन खूप असतं जे की पेलवणार नाही.
लूज आहे स्टिक.
मी सटकतो रे तू.
साप चावतो देखील, कोणताही साप असू द्या, हा चावतो.
तर आपण पटकन काय करणार आहे, हेड कॅच करणार आहे. तर हेड कॅच कसं करायचं याचं ट्रेनिंग मी पूर्णपणे घेतलेलं आहे.
पॅक आहे, पॅक आहे, नको काळजी करू.
अजून थोडी वर घ्या, थोडी वर घ्या.
विष्णू भाऊ, मला लूज सोडा.
वर घ्या, थोडी वर घ्या सोन्याची.
हा ओके.
खाली पडल.
ओ मला लूज सोडा, लूज सोडा मला,
लूज सोडा, लूज सोडा, लूज सोडा.
लूज सोड दोरी.
सोडा, सोडा, लूज सोडा.
मला सोडा ना,
आकडा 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 आकडा.
सोडा नाही काय?
एक मिनिट थांब.
सोडा. हा ओके.
खाली पडल.
ओ मला लूज सोडा, लूज सोडा मला.
हातावर डायरेक्ट काय करायचं?
ए, हे पॅक धरा रे.
हा येत्यात धर.
धरता एक मिनिट, एक मिनिट थांब.
थांबा थांबा, माझं बॅलन्स जाणार. थांबा थांबा.
वर बाईट देईन का?
धरेल तुम्हाला तुमचं नाही बॅलन्स.
नाही नाही देणार.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ए आत ग्रुप गेला.
ए, ती जास्त रे.
एक मिनिट.
हा हा.
थांबा थांबा, माझं बॅलन्स जाणार. थांबा थांबा.
म्या धरेल तुम्हाला तुमचं नाही बॅलन्स.
वर बाईट देईन का?
नाही नाही देणार.
कोणती? ए भैया थांब ना तिथं.
थांब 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 थांब, मी सोडू का?
एक मिनिट.
मी सोडू का?
हा सोड.
हां.
जाम नाही धरलं त्याचा.
येऊ दे वरती, येऊ दे वरती, येऊ दे. हा थांब, येऊ दे, येऊ दे. म्हणून तू धर. हेड देऊ का?
जरा हेड कॅच करायचा प्रयत्न करा बघा.
थांब एक मिनिट, हे पॅक धर रे.
ठीक द्यायची का सोन्या?
आता दे ना. जाऊ द्या. थांब थांब. धर धर धर, थांब. एक मिनिट, एक मिनिट, धर धर धर, थांब. तिथं वर घेता येईल थोडं. येत नाही तुझ्या.
लूज आहे स्टिक.
मी सटकतो रे तुम्हाला, ग्रिपच भेटाना.
जाऊ दे कुठं पाण्यात जाऊ दे. हा अयो.
थोडं ढिलं सोड रे, थोडं.
मला मग पाहायला यायचं होतं, पण म्हणलं इथं आहे का नाही, एकटी कधी जाऊ?
थांबा जरा.
पण आता आवाज यायला लागला.
सेव करा बरं का आता.
हा. ओके.
चटकन.
चटकन.
धर, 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 थांब. एक मिनिट, एक मिनिट, धर, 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 थांब.
भाऊ स्टिक चुकीची आली रे.
हा, मी त्यांना तेच म्हट
थोडं पुढं हो बरं सोना तू.
अरे तुमच्याकडे आलं ते.
नाही दिसते बाई.
घेतो का? हात अवघडले.
एकच मिनिट, एकच मिनिट.
Good
Okay.
good.
Okay okay.
Stick वर घ्यायची ना. आता त्याला कसं हे करायचं मग तिथं एवढ्या वेळ
एकच मिनटं,
हे धर, चल थांब. हे तिकडे, इकडे ये.
एकच मिनटं, माझ्या बॅग आहे, हे घ्या.
इधर हेड धरतो. ते पिशवीत टाक.
एक मिनटं, हात गळालाय.
थांब, वेट वेट वेट. आडी मारा.
वजन आहे, सोडू नका मी सांगेपर्यंत. एक मिनटं.
थांब थांब, खालून घेतो आधी. शिफ्ट शिफ्ट शिफ्ट, खालून हात घेतो मी.
हां, खालून घ्या.
या सर, घे घे, उघड उघड. थांब.
तसं नाही जाणार, बॅग छोटी आहे.
शपथ. पिशवीत टाक, चल.
ह्याच्यावर ठेवा, आधार भेटेल. तसं खालून टाक.
ओके, टाक पिशवीत.
बॅग पकडाय का हाताने?
हां, पकडले. ओके,
झालंय.
झालाय. हात बघ.
नाही, एक मिनिट, हेड नका सोडू, एक मिनिट, हेड नका सोडू. हां, आता आता सोडा, पकडा.
सोड.
स्टिकची दोरी द्या.
थोडा टाईट प्लीज.
दावा द्या सोडून.
मोबाईल मध्ये नाही घेतला.
काय सगळे मोबाईल चालू.
चला जाऊ दे आता, काय करायचं.
त्याला लागलं नाही पाहिजे.
मरणात जड आहे ते.
हा.
धडकून द्यायचं नाही.
हा, टच नका होऊन देऊ.
त्याला लागलं नाही पाहिजे.
त्याने किती टाइम धरला होता खाली?
बस ना शांत खावापासून महिन्यापासून असेल तिचा.
महिना.
फिस्करी असं दगड हाडाचे फिस्करी.
ये सोनू चल. ओ मा भरा आता.
या ये धरा.
फिस्करी असं दगड हाडाचे फिस्करी.
ये सोनू चल. ओ मा भरा आता.
किती झाडाला होती मध्ये.
आला अर्ध्या. चल.
त्या दगडाला हात नको लावू, इकडं पोरे आलो लई.
फक्त एकाडी त्याला नको लावू हात जास्त.
हा, त्याच्या वरच्या करा, हात नको लावू.
ओके.
हा पट्ट.
नाही ना तर घरायचं आलं
वडा.
त्या पायऱ्या असल्या ना त्यांच्या.
ते हातला थराला नाही गुतलं गेला का मग लय लोड घेऊन. थराला हात धरा ना. हा.
नाही, काय अडचण नाही.
दगडाला हात नका लावू हा.
फक्त दगडाला हात नका लावू.
त्या हात नका लावू, हात नका.
ओके. समजा मॅडम.
मित्रांनो, अजगर साप जो आहे किती अटॅक करत होता खाली आणि तिथे जागा नव्हती, एक तर ग्रीप नव्हती पायाला आणि वजन खूप असतं, हात पूर्ण गळटतात. सोमनाथाचा पण हात गळटला, माझा पण हात गळटला, पण त्याला जर सोडला असता तर पाण्यामध्ये मग तो आपल्याला भेटला नसता, तळाशी पण जाऊन बसू शकतो, येतो वरती पण, पण खूप जास्त हार्ड झाला असतं. पण तरी देखील आपण त्याला एकदम व्यवस्थितरित्या रेस्क्यू केलं मित्रांनो, कुठल्याही प्रकारची त्याला इंजुरी नाही, खूप सेफ पद्धतीने रेस्क्यू केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला खाली सोडले ते विष्णू भाऊ आणि हे सर्वजण सोबतच हे सगळे टीम यांनी आम्हाला दोघांना खाली खूप चांगल्या प्रकारे खाली उतरवलं आणि खूप कष्टाने वर घेतलं, त्याबद्दल या सर्वांचे आभार. तसेच विहिरीचे जे मालक आहेत हे दादा आपले कुठे गेले, हे मामा <laughs> एकदम हसमुख चेहऱ्याचे, तर त्यांनी देखील सापाला वाचवण्यासाठी आपल्याला कॉल केला, तर त्यासाठी त्यांचं देखील आभार. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि या अजगर सापाला आता आपण पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करणार आहे. <laughs> वजन लय खूप खूप वजन आहे. आता मी थोडा वेळ घेतला. हो मामा, येऊ का आम्ही?
गाडी साईडला गेली.
चला, thank you. कधी पण तुम्हाला काय वाटलं का हे यांना ओळखता तुम्ही, काय करायचं ह्यांचा नंबर आहे, महिनाभर वाट नका बघू, <laughs> सगळेच महिनाभर वाचतील असे नाही, तर जागा होती तिथं पण त्यांना कधी पण फोन करा तुम्ही, महिनाभर वाट बघायची यांचा नंबर पण मित्रांनो, मी बीड नगर जिल्ह्यामध्ये बीड भागामध्ये मी आता आहे आणि बीड भागामध्ये जर तुम्ही राहत असाल तर सोनू पाटील म्हणून खाली नंबर मेन्शन करते, ते या ठिकाणी सर्पमित्र म्हणून काम करतात, प्राणीमित्र म्हणून काम करतात. तर तुम्ही या भागात असाल तर त्यांचा स्क्रीनवरचा जो नंबर आहे तो सेव्ह करून ठेवा आणि कधी पण तुमच्या विहिरीत साप पडतोय, घरामध्ये साप येतोय, एखादा प्राणी पडतोय, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
आता काय
जस्ट रेस्क्यू केला आहे मित्रांनो आणि लगेच आम्ही निसर्गाच्या सानिध्यात त्याला मुक्त करण्यासाठी आलोय. पूर्ण टीम तीच आहे आपल्यासोबत, सगळेजण आले ते माझ्यासोबत रिलीज करायला सुद्धा. तर आपण काय करूयात, या सुंदर अशा निसर्गाच्या ठिकाणी त्याला मुक्त करूयात. तिथे तो खूप छान राहू शकेल, खाऊ शकेल, पाणी पण आहे त्यासाठी, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत आणि त्यांचाच एरिया आहे हा. तर आपण काय करू, त्याला इथे मुक्त करूयात.
ते तोंडापाशी हा.
बघा आपण मुक्त केलेलं आहे त्याला, जस्ट बॅगेतून बाहेरच काढलाय. आता निसर्गात बघा चाललाय तो सुंदर पद्धतीने.
पुढून पाहिजे रे, तिथून उतरताना तिथून उतरताना.
इकडे शेपटी हलवतोय, हे बघा. तर हा त्यांचाच एरिया आहे मित्रांनो, इथे खूप छान पद्धतीने राहील. तर हा होता अजगर मित्रांनो. आपल्या चॅनलवर तुम्ही आधी बघितला नसेल, पण आता आपण त्याला रेस्क्यू केला आणि खूप सुंदर पद्धतीने रिलीज देखील केला. तर बऱ्याच लोकांचा अंधश्रद्धा आहे, अजगर पिळा वगैरे माणसांना मारतो आणि मारून टाकतो, तर ते फक्त त्याचं भक्ष्य खाण्यासाठी असतं मित्रांनो. जसं विषारी साप जे आहेत, विषारी साप विषाचा वापर करतात शिकारीला मारण्यासाठी, तसं जे हे बिनविषारी साप आहे आणि जे अजगर आहे ते त्याचं लांब सडक जी बॉडी आहे, शरीर, त्याचा वापर करतं भक्ष्याला मारण्यासाठी. पिरगळा मारून त्याचा जीव घेतं आणि नंतर त्याला गिळते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आणि इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.